आता आपण काही लोनबद्दलची माहिती बघणार आहे किंवा लोनबद्दलचे काही रूल्स बघणार आहेत जे तुम्हाला डिसिजन मेकिंगमध्ये मदत करू शकतात. तर जास्तीत जास्त EMI किती असायला हवी हे आपण ऑलरेडी बघितलं. हाऊसिंग लोनमध्ये आपण म्हणलं की सॅलरीच्या 30% रकमेपेक्षा जास्त अमाऊंटची EMI नसायला हवी हाऊसिंग लोनसाठी. कार लोनची EMI ही सॅलरीच्या 10%पेक्षा जास्त नसायला हवी आणि ओव्हरऑल कॅपिंग जे आहे EMIचं ते 40 ते 45% is more than enough, कारण तुम्हाला घर खर्चासाठी सुद्धा वेगळा पैसा लागणार आहे जर तुमची ही दोन लोन सुरू असतील तर. आणि मग त्या केसमध्ये 70, 75 किंवा 80% जर का स्पेंडिंग होत असेल of the salary, then it might be a risky situation. तुम्ही काही काळासाठी तुमच्या प्रेफरन्सेसप्रमाणे मोठ्या लोनची किंवा मोठ्या अमाऊंटची लोन घेऊ शकता, मोठे EMIचं ऑब्लिगेशनसुद्धा घेऊ शकता, considering you have proper plan in the future to execute it properly. Otherwise overall EMIची G amount आहे पूर्ण महिन्याच्या ती 50%पेक्षा जास्त नसावी. 50%पेक्षा जास्त नसावी म्हणजे काय? उदाहरणार्थ तुमची सॅलरी जी आहे ती 50,000 आहे असं समजा, तर त्या सॅलरीच्या अमाऊंटची 50% अमाऊंट आपल्याला कॅल्क्युलेट करायची, म्हणजेच 25,000 रुपये होईल. तर टोटल महिन्याची EMI ही 25,000पेक्षा जास्त नसावी. आता ऑलरेडी ज्या EMI सुरू आहेत त्याचं काय करायचं, तर त्या तुम्ही फंड्समधून तुमचे जे ॲडिशनल सोर्सेस ऑफ इन्कममधून जे फंड्स येतील त्यातून रिपे करू शकता. पण ते Loan रिपे करण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या इमर्जन्सी फंडला तुम्हाला हात लावायचा नाही आहे आणि इन्व्हेस्टमेंटला तुम्ही जर हात न लावता चर्निंग जे इन्कम आहे रेग्युलर त्यातून जर तुम्ही Loan रिपे केलं तर ते जास्त बेटर आहे. कारण इथे एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची ती म्हणजे opportunity cost of funds. Opportunity cost of funds म्हणजे काय? कॉस्ट ऑफ अपॉर्च्युनिटी लॉस्ट. म्हणजे समजा माझ्याकडे आत्ता 100 रुपये आहेत आणि हे 100 रुपये माझ्याकडे पर्याय आहेत की हे 100 रुपये कुठे कुठे मी ठेवू शकतो. पहिला पर्याय असा आहे की माझा एक मित्र आहे आणि त्याला त्या पैशांची गरज आहे, तर हा तर फायनान्शियल डिसिजन झाला नाही, इमोशनल डिसिजन झाला. मी त्याला पैसे देऊन टाकले, त्याला पैसे दिले ते 6 महिन्यांसाठी, त्याच्या बदल्यात ते काय आपण Loan दिलेलं नाही आहे, मित्राला मदत म्हणून दिले, तर त्याच्या बदल्यात मी त्याच्याकडून काय इंटरेस्ट वगैरे घेणार नाही. जे काही 100 रुपये दिले तसे 100च्या 100 मला 6 महिन्यांनी परत येतील. पण हेच पैसे जर का मी FDमध्ये ठेवले असते किंवा कदाचित debt mutual fund, liquid mutual fund अशा ठिकाणी ठेवले असते तर मला 6 महिन्यासाठी 8% प्रमाणे 8% वर्षाचे, तर 6 महिन्याच्या हिशोबाने 3.5 ते 4% इंटरेस्ट डेफिनेटली मिळाला असता. सो ही जी कॉस्ट आहे ही झाली माझी अपॉर्च्युनिटी कॉस्ट. तर I would suggest की दर महिन्याला, प्रत्येक क्वार्टरला, प्रत्येक इयर एंडला तुम्ही ही अपॉर्च्युनिटी कॉस्ट ऑफ फंडसुद्धा कॅल्क्युलेट करावी, कारण याच्यामुळे आपले पैसे चुकीच्या हेडला कसे जात आहेत हे आपल्याला लक्षात येतं आणि मग आपलं डिसिजन मेकिंग ओव्हरऑल सुधारतं.
दुसरा मुद्दा म्हणजे जास्तीत जास्त कर्जाची रक्कम किती असावी, तर 4 किंवा 5 times of your annual income currently, that is the max limit for loan. तेवढं तुम्ही डेफिनेटली घेऊ शकता. 4 ते 5 times of this annual income is totally fine, तेवढं घ्यायला काही हरकत नाही आहे. याशिवाय कर्जावरील व्याज, कोणतंही Loan घेताना तुम्ही जे कॅल्क्युलेशन येतं ना, रिपेमेंट शेड्यूल येतं पूर्ण, त्यामध्ये इंटरेस्टची अमाऊंट असते ती बघून घ्या. जर तुम्हाला बाय एनी चान्स त्याचं टेन्युअर कमी करून ते जर कमी करता आलं तर डेफिनेटली कमी करून घ्या. यामध्ये काय होईल, जेवढं टेन्युअर कमी असेल तेवढं इंटरेस्ट कॉस्ट कमी असेल, जसं आपण आधी बघितलं. त्यामुळे जर तुम्हाला हे शक्य असेल नवीन Loan एखादं घेताना, आता ऑलरेडी सुरू आहे ती हरकत नाही, ठीक आहे, तर ते टेन्युअर मात्र जेवढं कमी ठेवता येईल तेवढं ठेवा. आणि अजून एक खूप कॉन्स्टंट किंवा कॉमन विचारला जाणारा प्रश्न आहे, तो म्हणजे माझे इन्व्हेस्टमेंट आहेत आत्ता, त्या मोडून मी Loan रिपे करून टाकू का? तर हे सायकोलॉजिकली किंवा मेंटली जरा छान वाटू शकतं की चला एकदाचं मी Loan फ्री झालो म्हणून, पण it is not much advisable. कारण का, परत तो अपॉर्च्युनिटी कॉस्ट ऑफ फंड्सचा जो मुद्दा आहे तो इथे परत येईल. आत्ता बघा, आपण इन्व्हेस्टमेंट ज्या केलेल्या आहेत तुम्ही त्या किमान 11-12 टक्क्याने तरी सुरू असतील, 13-14 टक्क्याने तरी पैसा ग्रो होत असेल, म्हणजे 100चे 113 होत आहेत, मग 113वरती 13 टक्क्याच्या हिशोबाने ग्रो होत आहेत. अशा पद्धतीने तुमचं चांगली कंपाऊंडिंगची जर्नी सुरू आहे. ही तुम्ही मध्येच ब्रेक केली आणि एक असं Loan ज्याचं इंटरेस्ट रेट सध्या 8.5 किंवा 9% हे रिपे करून टाकलं, तर तुमचा फायदा काय झाला? काहीच नाही. उलट जे पैसे 12, 13, 14 टक्क्यानं ग्रो होत होते ते काढून तुम्ही इकडे 9 टक्क्याचं Loan फेडलं. पण जर तुम्ही दोन्ही गोष्टी सुरू ठेवल्या असत्या, म्हणजेच 9 टक्क्याचं Loan आणि 13 टक्क्याच्या आसपासचं इन्व्हेस्टमेंटवरचं इन्कम, तर तुम्हाला दर महिन्याला 4 टक्क्याचा बफर होता, 4 टक्क्याचा इनडायरेक्ट फायदा होता. याचसोबत कोणतंही Loan रिपे करताना प्रीपेमेंट चार्जेस असतात, युज्वली सँक्शन लेटरमध्ये ते लिहिलेले असतात. त्यामुळं जर तुम्ही कोणतं Loan रिपे करायचा विचार करत असाल तर सगळ्यात आधी बँकरशी त्या प्रीपेमेंट चार्जेसबद्दलसुद्धा बोला, नाही तर असं व्हायला नको की आपण लायबिलिटी कमी करायला जायचो आणि 1-2% प्रीपेमेंटली चार्जेस जर का बसले आपण मोठ्या लोनच्या अमाऊंटवरती, then it would be not advisable actually. त्यामुळे ते सुद्धा चेक करणं गरजेचं आहे along with the opportunity costs. अजून एक कॉन्सेप्ट आहे रिसेंटली इव्हॉल्व झालेली, इस्पेशली US आणि UKमध्ये असेल, की पे युअरसेल्फ फर्स्ट. बघा तुम्ही, आपण जॉब करतो, जे काय बिझनेस असेल तो करतो, आणि यासाठी आपण महिन्यातले 24, 25, 30 तास देत असतो, जवळजवळ 10-12 तास पर डे या हिशोबाने. हे सगळं दिल्यानंतर आपण जी काही सॅलरी आणतो ही आपण रेंट दे, म्युच्युअल फंडची SIP कर, हे कर, ते कर, यातच संपवून टाकतो, बऱ्यापैकी संपून जाते. तर मग तुम्ही स्वतःला, तुम्ही इतकं काम केलं, इतके सगळे कष्ट, इतके सगळे मेहनत घेतली, हे जे करताय त्याच्याबद्दल तुम्हाला रिवॉर्ड कधी मिळणार, तर तो मिळणंसुद्धा गरजेचं आहे. तो मिळाल्यावर एक सेन्स ऑफ अचिव्हमेंट येतो. म्हणून सगळ्यात आधी सॅलरी आली की त्या सॅलरीची काही ठराविक रक्कम किती पर्सेंट ते आपण नेक्स्ट स्लाईडमध्ये मी सांगेन तुम्हाला. टेंटेटिव्हली 10% असू शकते, पण ती कुठे खर्च करायची यावरती त्या पुढच्या गोष्टी अवलंबून आहेत. तर ही जी 10% रक्कम आहे ती तुम्ही स्वतःकडे ठेवा, भले तुम्ही खर्च करू नका, म्युच्युअल फंडमध्ये ठेवा किंवा लिक्विड फंडमध्ये ठेवा, किंवा तुम्हाला वाटलं लाँग टर्म ठेवायची तर 3 ते 5 वर्षाच्या लिक्विड फंडमध्ये टाकू शकता तुम्ही. पण पे युअरसेल्फ फर्स्ट, म्हणजे स्वतःला पैसे स्वतः देण्याची सवय स्वतःला लावून घ्या. याच्यामुळे तुम्हाला एक खूप फील गुड असं फिलिंग येईल. सो स्वतःला आधी पेमेंट करून झालं की त्यानंतरच खर्च आणि इतर गोष्टी करायच्या. सगळ्यात आधी स्वतःला पे करायचं आहे, मग गुंतवणूक करायची आणि त्यानंतर इतर सगळ्या गोष्टी. सध्या डिस्पोजेबल इन्कम जे वाढलं आहे त्याबद्दल मी ऑलरेडी आधी बरंच बोललो आहे की सोशल मीडियाच्या यूजमुळं आणि ओव्हरऑलच शो ऑफ अशा पद्धतीच्या लाईफस्टाईलमुळे डिस्पोजेबल इन्कम सगळ्यांचंच या जनरेशनमध्ये वाढलेलं आहे 1980 नंतरच्या किंवा 1995 नंतरच्या. आणि हे कमी करण्यासाठी तुम्हाला बजेटिंगचे जे आपले टूल्स आपण डिस्कस केले ते नक्की मदत करू शकतात.